Hallelujah, praise Lord. येशूनं वधस्तंभावरती जे सात उद्गार काढलेत, ते सात उद्गार कोणते होते हे आपण थोडक्यामध्ये पाहूयात. येशूचा पहिला उद्गार की हे बाप्पा, त्यांना क्षमा कर, कारण ते काय करतात हे त्यांना समजत नाही. क्षमेबद्दल आपल्याला सांगत आहे. दुसरा उद्गार की मी तुला खचित सांगतो की तू आज मजबरोबर सुखलोकात असशील. तारणाची खात्री परमेश्वरानं आपल्याला दिलेली आहे. तिसरा उद्गार, बाई पहा हा तुझा मुलगा, पहा ही तुझी आई. नातेसंबंध आपले घट्ट असावेत. आपण आपल्या आईवडिलांचा मान सन्मान करावा. आपले नातेसंबंध कसे आहेत याचं आपण परीक्षण करणं गरजेचं आहे. चौथा उद्गार, माझ्या देवा माझ्या देवा, तू माझा त्याग का केलास? परमेश्वरापासून लांब जाण्याची वेदना या ठिकाणी येशू आपल्याला सांगत आहे. आपण पाप करत राहून परमेश्वरापासून लांब जात आहोत का, हे आपण पाहणं गरजेचं आहे. पाचवा उद्गार, मला तहान लागलेले आहे. आपण आध्यात्मिक गोष्टीसाठी तहानलेले, भुकेलेले आहोत का? सहावा उद्गार, आता पूर्ण झालेले आहे. परमेश्वराने दिलेली जबाबदारी, त्यांना दिलेलं काम आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत का? आणि सातवा उद्गार की हे बाप्पा, मी माझा आत्मा तुझ्या हाती सोपून देतो. संपूर्ण समर्पण येशूनं केलं, त्याप्रमाणे आपण आपलं जीवन परमेश्वराला समर्पण केलेलं आहे का? परमेश्वर या वचनाद्वारे तुम्हा सर्वांना आशीर्वादित करो. Thank you. God bless you all.